नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग असणार आहे पाटपूजनाचा. तर पाटपूजन कुणाचं? तर आपल्या घाटकोपर पश्चिममधील गणेश नगरच्या सम्राटचं. तर आज दिनांक 26 जुलै 2025 रोजी रात्री 7 वाजता पाटपूजन असणार आहे. तर ह्या ब्लॉगमध्ये आपल्याला खूप काही कंटेंट बघायला भेटणार आहेत. तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तर मंडळी, आता इथं आपली सगळी पाटाची सजावट वगैरे झालेली आहे. पाटपूजन सोहळ्याला थोड्याच वेळात अशी सुरुवात होणार आहे. तर मंडळी, इथं आता पाटपूजनासाठी डीजे वगैरे सगळं चालू झालेलं आहे आणि बघू शकता आपण इथं आजच्या पाटपूजनाचं खास आकर्षण म्हणजे दहीहंडी. तर इथं दहीहंडी लावायला बालविकास गोविंदा पथक येणार आहे. तर आता इथे पूजेला सुरुवात झालेली आहे.
नमस्कार करोमि. हरि ओम. हरि ओम. अवैद्य हरि ओम. हरि ओम.
तर आता आरतीला सुरुवात होत आहे.
गणपती बाप्पा गणपती श्री सिद्धेश महाराज की जय.
मोरया!
द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग. रखमाई वल्लभा राहीचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जमे जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग. रखमाई वल्लभा राहीचा वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य देव.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की आपण जे बाजूला उभे आहात ते कृपया पुढे जायचे थराला हात देण्यासाठी. तसेच प्रांजल कला केंद्राचे रेकॉर्डिंग व डेकोरेटर श्री नितीन शेठ चौधरी हे देखील इथे उपस्थित झाले. त्यांचं देखील गणेशोत्सव मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. बोल बजरंग, बोल बजरंग. सानवीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अतिशय सुंदर अशी सलामी सानवीने दिलेली आहे. अवनी सावंतने, क्षमा असावी, अवनी सावंत या अगोदर तिच्या भावाने सलामी दिलेली आणि आता अवनीने सलामी दिलेली आहे. अवनीला विनंती, आपलं पारितोषिक घेऊन जायचंय. प्रवीण शेठ तासकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
तर मंडळी, जसं आपण सुरुवातीलाच कळालेलं की बालविकास गोविंदा पथक थर लावणार आहे, तर तुम्ही यशस्वी सलामी नक्कीच बघा.
अवनी सावंत या आपलं पारितोषिक घेऊन जावा. बालविकास बजरंग.
चांदी के पर सोने का मोर, सोने का मोर,
संस्कार संस्था आपल्यासमोर थर लावत आहे. बोल बजरंग, बोल बजरंग. संस्कार संस्थेला दिनेश शेठ पावडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आपलं पारितोषिक घेऊन जावा दिनेश शेठ पावडे.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.